हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता श्रावण महिना संपत आलेला आहे आणि बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे, तर आपल्याला बाप्पांच्या आवडीचा मोदक तर करावाच लागतो. त्यासाठी आपण सुगंधी पीठ तयार करणार आहोत. म्हणजे मी खूप सारं सुगंधी पीठ असं तयार करून ठेवलेलं आहे बासमती, पण छोट्या क्वांटिटीमध्ये मी कुठला तांदूळ घेतलेला आहे आणि कुठला म्हणजे ते कसा पीठ करण्यासाठी काय प्रोसिजर आहे ते मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर हे पीठ इतकं सुंदर झालेलं आहे आणि याच्यापासून मी मोदक सुद्धा बनवून दाखवलेला आहे. खूप छान मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आपण घरी जो तांदूळ खातो त्यापासून आणि आपल्याकडे बासमती तुकडा वगैरे असेल तो घालून हे असं सुगंधी पीठ तयार करायचं. मोदक करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि आपल्या घरात जो तांदूळ खातो त्यापासून आपण पीठ बनवतो. पण काही काही तांदूळ अगदीच जुना असेल तर तो काळपट असतो, मग आपली उकड पण तशीच काळपट होते. म्हणून आपण घरचा तांदूळ घेतल्यानंतर कसा स्वच्छ धुतल्यानंतर ही पांढरी शुभ्र अशी ही पेठी तयार होते, म्हणजे तांदळाचं पीठ तयार होतं. तर ह्या पीठापासून आपल्याला हर एक नमुन्याचे पदार्थ बनवता येतात. म्हणजे आता गौरीसाठी पातोळ्या बनवू शकतो किंवा उकड करंजी बनवू शकतो. त्यापासूनच आता आपल्याला बाप्पांच्या आवडीचा मोदक तर बनवायचेच आहेत. तर हे बाप्पांचे मोदक थोड्याशा क्वांटिटीमध्ये मी कसे बनवायचे आहेत आणि त्याच्या पाकळ्या कशा करायच्या आहेत या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर हा व्हिडिओ नक्की पहा.
आता मोदकाचं सुगंधी पीठ बनवण्यासाठी मी कोणकोणते तांदूळ घेतलेले आहेत ते दाखवते. दोन प्रकारचे तांदूळ घेतलेले आहेत. आपण जो रेग्युलर घरी भात खातो तो घेतलेला आहे आणि जर तुमच्याकडे कोणताही जाडा तांदूळ असेल किंवा राशनचे जरी तांदूळ असले तरी घ्यायचा, पण त्याबरोबरच आपल्याला इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आहे. इंद्रायणी तांदळामुळे कसं पीठ आपलं चिकट होतं आणि सुवासिक पण असतं. जर इंद्रायणी तांदूळ तुमच्याकडे नसतील तर तुम्ही कोणताही बासमती तांदूळ घेऊ शकता. आता हे दोन्ही तांदूळ एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये चिकटपणा येण्यासाठी काय घालू शकतो, जर तुमचा तांदूळ एकदमच जुना असेल आणि आपले मोदक जर मधीच फाटत असतील तर ह्याच्यामध्ये काय घालू शकतो, अगदी थोडासा साबुदाणा घालू शकतो. याच्यामुळे खूप छान चिकटपणा येईल आणि आपले मोदक असे मऊसूत होतील. तर आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. आता हे धुवून घेऊया, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आपला हा तांदूळ असा चोळून चोळून धुवायचा आहे. आता हा तांदूळ दोन ते तीन पाण्याने असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण आता चाळणीवरती काढून घेऊया.
आता पाणी नितळल्यानंतर आपण हे कॉटनच्या कपड्यावरती सुकत लावायचे आहेत. आता याच्यातलं पाणी नितळलेलं आहे. आपण चार ते पाच तास फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत. उन्हात सुकवायची गरज नाही, फॅनच्या खाली असं पातळ थर करून आपण सुकवून घ्यायचे. आता मी मोठी एक एक वाटी म्हणजे पाव पाव किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. हे अर्धा किलो तांदूळ आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटी घ्यायची असेल तर असं डायरेक्ट एक एक किलो घेऊ शकता. आता घरघंटीवरती मी हे सुकल्यानंतर दळून दाखवणार आहे आणि मोदकसुद्धा करून दाखवणार आहे. छान असं सुकू दे. छान आता सुकलेले आहेत. आपण घरघंटीवरती दळून घेऊया. आता सुक्या कपड्यावरती छान असे तांदूळ सुकलेले आहेत. आपण हे घरघंटीवरती दळून घेणार आहोत. आता मी याच्यामध्ये टाकून घेते. दोन मिनिटांमध्ये तांदूळ आता दळून होतील. झालेलं आहे, झालेला आहे. आता आपण पीठ कसं तयार झाले ते बघूया. वा, मस्त. मी ह्या पिठासाठी दोन नंबरची जाळी वापरली होती. तर आता हे पीठ मी काढून घेते आणि ह्याच्यापासून आपल्याला मोदक आणि कानवले कसे करायचे ते दाखवते. खूप छान पीठ झालेलं आहे.
वा, मस्त. उघडल्या उघडल्या अगदी सुगंध सुटलेला आहे पिठाचा. आता आपण झटपट कमी क्वांटिटीमध्ये उकड करून घेऊया. इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तूप टाकायचं नसेल तर तुम्ही तेलही टाकू शकता. आता उकड चवदार होण्यासाठी थोडीशी साखरसुद्धा टाकलेली आहे. पाण्याला उकळी आली की ज्या वाटीनं पाणी घेतलं होतं तेवढीच वाटी पिठाची घ्यायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये पीठ टाकल्यानंतर लगेचच आपण झाकण लावायचं आहे. बघा कशी अशी छान वाफ येते आणि दोन मिनिटांनंतर आपल्याला स-, सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे उकड आपली पांढरी शुभ्र आणि छान होते. आता ह्या उकडीमध्ये दोन चमचे जर तुम्ही दूध टाकलं तर खूप अगदी पांढरी शुभ्र उकड होते. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि उकडीला छान वाफ येऊ द्यायची आहे.
उकड गरम आहे तोपर्यंत ती छान मळून घ्यायची असते. तर इथे मी प्लास्टिकची बॅग घेतलेली आहे, याच्यामध्ये अन्नपदार्थ ह्या बॅगमध्ये ठेवू शकतो अशी ही फूड बॅग आहे. त्याच्यामध्ये मी हे पीठ घेतलेलं आहे आणि हाताने चोळून चोळून इतकं मुलायम ते पीठ केलेलं आहे आणि पटदिशी होतं. आपण जेव्हा परातीत वगैरे घेतो तर हाताला चटके बसतात, मग ते पीठ मळायला खूप वेळ लागतो, पाणी घ्यावं लागतं. तर बॅगमध्ये थोडंसं तेल किंवा तूप टाकलं की लगेचच ही उकड दोन ते तीन मिनिटात तयार होते. परत ही उकड मी ताटामध्ये घेऊन अगदी व्यवस्थित मऊसूत करून घेऊन ह्याचे मी आता मोदक करणार आहे. आणि त्याआधी आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये थोडा गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा जास्त आहे, आणि एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता ह्या सारणामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. तुम्ही ह्या सारणामध्ये तीळ घालू शकता किंवा खसखस घालू शकता. मी छोट्या क्वांटिटीमध्ये दाखवत आहे त्यामुळे पटपट करून दाखवत आहे. आणि किंचितसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे आपली आपलं जे सारण आहे त्याला चव येईल. आता इथे मी हळदीच्या पानावरती पातोळ्या पण करणार आहे आणि हळदीच्या पानावरती छान असे मोदक वाफवणार आहे. तर मी खूप सारी हळदीची पानं घेऊन आलेली आहे. मार्केटमध्ये खूप आता हळदीची पानं आलेली आहेत आणि गौरी गणपतीसाठी आता मिळतातच. तर आपल्याकडे खूप पानं जर असतील तर ती स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घेऊन तुम्ही कंटेनरमध्ये म्हणजे लॉक्सिलच्या डब्यात जर ठेवले तर महिनोन महिने ही पानं अशीच्या अशी राहतात. माझ्याकडे जेव्हा जेव्हा हळदीची पानं मी घेऊन येते तेव्हा तेव्हा ही पानं अशी ठेवून देते. क माझ्याकडे ज नेहमी हळदीच्या पानांचे गड्डे असतात. आता माझ्याकडे नव्हते, कारण मी जून महिन्यात हळदीचे पानं लावली होती, तर त्याला छोटी छोटी पानं आता येत आहेत. म्हणजे गौरीच्या वेळेला मला ती खूप पानं मिळतील, पण मला आता हवी होती म्हणून ही मार्केटमधून आणलेली होती मोठी मोठी पानं, आणि मग ती मी अशी पुसून व्यवस्थित डब्यामध्ये ठेवलेली आहे. लॉकशीलचा डब्बा फ्रीजमध्ये ठेवल्यावर कधीही आपण पानं वापरू शकतो. आता इथे मी जी उकड केलेली आहे त्याच उकडीपासून तुम्हाला मोदक करून दाखवते. उकड इतकी छान झालेली आहे की एक छोटे छोटे गोळे करून मी मोदक पण दाखवणार आहे, पातोळी दाखवणार आहे आणि उकड करंजी दाखवणार आहे. तर ह्या मोदकातला मला एकवीस कळ्या करायच्या होत्या, पण एकवीस काही झालं नाहीत, माझ्या वीस किंवा एकोणीस होतात. तर आता पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवेन बाप्पांसाठी नैवेद्य करतेवेळी, तेव्हा वीस किंवा एकवीस होतात काय बघूया. पण घरी बनवलेल्या पिठापासून आता मी मोदक करून दाखवलेला आहे आणि उकड करंजी केलेली आहे, छान मुरड घातलेले आहे, पातोळ्या केलेल्या आहेत. तर छोटासाच व्हिडिओ होता आणि मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. सात मिनटं उकडून घेतल्यानंतर पांढरे शुभ्र मोदक आणि करंजी तयार झालेले आहे.
आणि आता बाप्पाचं आगमन होणारच आहे, तर गौरीसाठीचा फराळ आमच्याकडे आता ऑर्डर खूप चालू आहे, त्यापासूनच त्यामधूनच वेळ काढून मी थोडासा छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला देत आहे. तर आता ही तांदळाची पिठी
गणपती याय सॉरी बाप्पा घरी यायच्या आधी तुम्ही ही करून ठेवा. आणि बाप्पा सहा दिवसाचे आहेत, दहा दिवसाचे आहेत, अकरा दिवसाचे आहेत, तर ही तांदळाची पिठी आपण घरच्या घरी केल्यानंतर ह्यापासून खूप सारे पदार्थ तुम्ही करू शकता आणि खाऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.